नमस्कार, आज मी तुम्हाला अपस्मार, एपिलेप्सी म्हणजे ज्याला आपण बोलीभाषेमध्ये फिट येणे, आकडे येणे असं म्हणतो. मित्रांनो, हा खरोखरच अतिशय महत्त्वाचा एक घटक आहे, हा आजार आहे आणि कदाचित बऱ्याच लोकांना त्याच्याबद्दल माहिती नसतं आणि मग बऱ्याच वेळेस असं होतं की चुकीचा उपचार त्यावेळी केला जातो. आणि म्हणून विशेषतः माझी विनंती आहे की जे शिक्षक आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच आवर्जून बघावा, कारण शाळेमध्ये विद्यार्थी भरपूर असतात. अशा वेळेस कोणालाही असं होऊ शकतं यदा कदाचित, आणि त्यावेळेस आपल्याला जर योग्य माहिती असेल तर नक्कीच आपण त्या मुलावरती उपचार करू शकतो किंवा ज्याला खरंच दुसऱ्याला काहीतरी मदत करावीशी वाटते अशा लोकांनी सुद्धा आवर्जून बघावा, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि नक्कीच तुम्हाला याच्यातून फायदा होईल. मित्रांनो, फिट येण्याचे काही लक्षणं आहेत. ही वेगवेगळ्या पद्धतीनं फिट येऊ शकते. आपण नक्कीच हे लक्षणं काय आहेत हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला इथे सांगणार आहे की स्वतःवर नियंत्रण राहत नाही किंवा ती व्यक्ती बरगळायला लागते, झटका येणं, आकडे येणं ज्याला फिट येणे पण आपण असं म्हणतो, किंवा तोंडातून फेस येणं किंवा मूत्राशयावरचं नियंत्रण जाणं, ह्या सगळ्या गोष्टी खरं तर ह्या फिट येण्याच्या लक्षणामध्ये येतात, लक्षात घ्या. स्पेशली जीभ दाताखाली येणं हे बऱ्याच वेळेस काही लोकांनी कदाचित बघितलं पण असेल, किंवा शुद्ध जाणं, या गोष्टी होतात, नक्की होतात. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खरं तर फिट येण्याच्या लक्षणामध्ये असतात आणि म्हणून त्याच्यावरती उपाय कसा करायचा हे आपल्याला कुठेतरी माहिती असणं हे जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्याच्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं जास्त मित्रांनो गरजेचं आहे. पहिला मुद्दा असा आहे की फिट एकदा किंवा अनेकदा येऊ शकते. काही लोकांना वर्षातून एकदा दोनदा येऊ शकते, येते, किंवा मग काही जणांना वेगवेगळ्या वेळेस सुद्धा येऊ शकते, त्याची काही गॅरंटी नसते. पण मला इथे एक आवर्जून तुम्हाला असं सांगायचं आहे की फिट येणारा जो माणूस आहे तो आपलं आयुष्य अगदी नॉर्मलपणे, साधारणपणे जसं तुम्ही आम्ही जगत आहोत तसा तो 100% जगू शकतो. बऱ्याच वेळेस असं व्हायचं की मुलांमध्ये हे फिट येण्याचे प्रमाण आपल्याला जास्त दिसायचं, पण आत्ता अलीकडच्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, विज्ञानाच्या प्रगतीच्या माध्यमातून कुठेतरी आपण आजारावरती मात केली नाही असं नाही, पण त्याच्यानंतर जर आता बघायला गेलं तर 60 वर्षापेक्षा जे जास्त लोक आहेत, वयोवृद्ध आहेत, वृद्ध आपण त्याला म्हणतो, तर त्यांच्यामध्ये थोडंसं 60 नंतर 70 नंतर हे प्रमाण खरं म्हणजे मेंदूचे आजार खरं तर त्यानंतर त्यांना व्हायला सुरू होतात आणि अशा वेळेस ह्या गोष्टी घडण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे वयोवृद्ध माणसांचीही काळजी घेणं आपल्याला जास्त गरजेचं आहे.
की वयाच्या 70 नंतर मेंदूचे आजार, फिट येणे, आकडे येणे उद्भवण्याची खरं तर जास्त शक्यता असते. फिट येण्यामध्ये काही प्रकार आहेत, कशा प्रकारे फिट येऊ शकते. त्याच्यामध्ये पहिला आहे की साधारण 10 पैकी 6 अपस्माराचे रोगी जे अनकलनीय किंवा आयडोपॅथिक अपस्माराचे बळी असतात, हा एक त्यातला एक रोगाचा प्रकार आहे, लक्षात घ्या. दुसरा असा आहे की याला आपण दुय्यम वा रोगलक्षणात्मक अपस्मार म्हणजे सेकंडरी एपिलेप्सी किंवा सिम्टमॅटिक्स असं आपण त्याला म्हणतो. आता ह्या प्रकाराची कारणे कळू शकतात, कारण ते आपल्याला खरं तर प्रत्यक्षामध्ये दिसतात. बघायचं झालं तर बघा की हे कशामुळे होतं, तर साधारण बाळ आईच्या पोटामध्ये असताना किंवा जन्मजात त्याच्या मेंदूला जर काही चुकून दुखापत झालेली असेल आणि मेंदूच्या दुखापती लहानपणी झाले तर त्यावेळेस उद्भवत नाही, पण काही वर्षाच्या कालखंडानंतर त्या माणसाला त्याचा त्रास होऊ शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. किंवा एखादा अपघात ज्यामुळे मेंदूला ऑक्सिजन पुरवठा कमी होतो असंही होऊ शकेल, किंवा मेंदूतील गाठ असू शकते काय, तर त्यामुळे होऊ शकतं. ही अपस्माराची दुय्यम अपस्माराचे जे कारणं आहेत ही या प्रकारे आहेत आणि याच्यामुळे खरं तर अपस्मार संभवतो किंवा शक्यता जास्त असते. पण एक गोष्ट फार महत्त्वाची आहे याच्यामध्ये की प्रत्येक अपस्माराच्याच रोग्याच्या मुलांना हा आजार होईल असं नाही, किंवा आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की काही गोष्टी अनुवंशिक असतात, तर इथे अनुवंशिक हा प्रकार जास्त मॅटर करत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे कोणी ज्याला कोणाला त्रास होत असेल त्यांनी घाबरायची गरज नाही. त्यासाठी योग्य उपचार हा एक फार महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये अपस्माराचा आजार बघायला गेलं म्हणजे फिट येणे, आकडे येण्याचा, तर 100% बरा होत नाही, अगदी मी प्रामाणिकपणे सांगतो. पण साधारण 60% 70% रोगांमध्ये आकडे फिट येणं यावर 100% तुम्ही नियंत्रण करू शकता. हे तुम्हाला नियंत्रण करता येऊ शकतं. त्याच्यासाठी काही गोष्टी जर केल्या तर नक्कीच आपण आपलं नियंत्रण चांगलं ठेवू शकतो. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे म्हणजे नियमित झोप. आपल्या मेंदूला विश्रांतीची गरज आहे. जसं की कॉम्प्युटरला आपण रिफ्रेश करतो तसं मेंदूला सुद्धा रिफ्रेश करण्याची जास्त गरज असते, लक्षात घ्या. आणि ती झोपेतून योग्य विश्रांती याच्या माध्यमातूनच ती होऊ शकते. त्याच्यानंतर व्यायाम, योग्य ती औषधे आणि डॉक्टरांचा सल्ला, ह्या चार गोष्टी जर त्या रोग्याने, त्या व्यक्तीने जर फॉलो केल्या व्यवस्थित, तर मला असं वाटतंय की डेफिनेटली त्याला जास्त मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. म्हणून सगळ्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा की नुसता फिट येणे म्हणजे काय नाही, तर काही गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या असतात. हे माहिती करून देण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांनी आवर्जून शेवटपर्यंत बघावा.
आता बऱ्याच वेळेस काय होतं म्हणतं की आकडे येणारा जो व्यक्ती असतो तो मानसिक आजाराचा बळी ठरू शकतो. कारण का म्हणजे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे आज. त्याचं कारण एक फार महत्त्वाचं आहे की आपले आई वडील असतील किंवा नातेवाईक असतील की त्यांच्याकडून गरजेपेक्षा जास्त काळजी घेतली जाते. बऱ्यापैकी हे लक्षात घ्या, कारण त्याला त्रास होऊ नये, आपण थोडंसं घाबरतो आणि मग त्याची जास्त काळजी घेतो, किंवा मुलगा असेल तर स्पेशली त्याला थोडंसं अभ्यासात सूट देतो, जाऊ दे बाबा थोडा कमी अभ्यास कर असं आपण म्हणत असतो खरं तर, आणि मग त्याच्या मनासारखं करण्याचा आपण जास्त प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. पण ह्याच्यामुळे होतं काय आणि काय होईल स्पेशली मला हे तुम्हाला सांगायचं आहे, काय होतं काय होईल. पहिली गोष्ट आहे ते म्हणजे की त्या माणसाला मग चिडचिडेपणा येतो. काय येतो ते पुढे सांगणार आहे मी, किंवा हट्टीपणा वाढतो, किंवा मग त्याच्या मनामध्ये एक कमीपणाची भावना, म्हणजे मनातला जो न्यूनगंड असतो असं पण होऊ शकतं. कारण चिडचिडा हट्टीपणा हे का वाढतं, कारण त्याला मनासारखं करून घ्यायची सवय लागलेली असते, लक्षात घ्या. कारण नकार हा तो पचवूच शकत नाही, कारण सगळ्या गोष्टी आपण त्याच्या मनाजोग्या करत असतो. त्याच्यामुळे सर्वांनी हे लक्षात ठेवा की ह्या गोष्टी अजिबात करू नका. हा, त्याची काळजी घ्या, त्याला औषधं द्या, त्याला व्यायाम करायला सांगा, व्यवस्थित झोप घ्यायला सांगा, पण अति जास्त नको, कारण काय होईल त्याचा त्याच्या मानसिकतेवरती 100% परिणाम होतो. किंवा काही मुलं असतात की ज्या एखाद्याला त्रास होत असेल तर चिडवतात, तर असंही कुणी करू नका की त्याच्यामुळे त्याला कुठेतरी मानसिक त्रास होऊ शकतो. आणि मग असा त्रास झाला तर मग शेवटी मानसोपचार तज्ञाकडे जावं लागतं, मार्गदर्शन घ्यावं लागतं, म्हणजे विनाकारण खर्चाची बाजू वाढते. म्हणून थोडंसं आपण ती काळजी घेणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. पण दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मला इथे असा सांगायचा आहे की फिट आकडे येणाऱ्या लोकांनी काय काळजी घ्यावी हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये पहिलं आहे की पोहणे. मित्रांनो, पाण्यामध्ये जर एखाद्याला आकडे आले तर त्या माणसाला वाचवणं खूप कठीण जातं. म्हणजे एक बघा, एखाद्याला आपण मुलाला पोहायला शिकवत असेल तर तो मुलगा पोहता येत नसल्यामुळे जो शिकवतो त्याच्या गळ्याला मिठी मारतो आणि मग त्याला ते स्वतःलाच नीट जर कंट्रोल करता येत नसेल तर त्या समोरच्याला काय करणार. आणि आकडीच्या बाबतीत तर आकडी भयानक येऊ शकते, काही होऊ शकते, कारण त्या माणसाचं मेंदूवरचं नियंत्रण जातं. म्हणून मित्रांनो, ज्यांना खरंच आकडे येत असेल किंवा तुम्हाला माहिती असेल की कोणाला आकडे येते तर त्यांना हे सांगा की बाबा रे पोहू नको, पाण्यामध्ये अजिबात जाऊ नको, कारण त्यावेळी जर अचानक आकडे आली तर खूप काही नुकसान होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, मुलांना फार हौस असते वाहन चालवायची आणि आजकालच्या मुलांना तर गाडी ही स्पीडमध्ये चालवायला थोडे जास्त आवडते किंवा रायडिंग करतात. पण ज्याला असा त्रास आहे त्याने कृपया असं करू नका, त्याच्यासाठी ते फार धोकादायक आहे. किंवा ज्या लोकांना मोठ्या मोठ्या मशीन्सवर काम करायचं आहे पण जर हा त्रास असेल तर शक्यतो कृपया तुम्ही टाळा, तर तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
दुसरी गोष्ट असं आहे की रस्ता ओलांडताना किंवा स्वयंपाकघरात काम करताना अशा व्यक्तींसोबत कोण जर असेल तर मोठा अपघात आपण टाळू शकतो, हे लक्षात ठेवा. कारण कसं होतं की एकटा माणूस तिथे असेल आणि अचानक काय झालं, कारण आकडे काही सांगून येत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आपण ती काळजी घेणे जास्त गरजेचं आहे. दुसरी गोष्ट फार महत्त्वाची मला अजून एक इथे सांगायचं आहे की ज्यावेळेस आकडे येते त्यावेळेस बाकीच्या लोकांनी काय करायचं, कोणती काळजी घ्यायची, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट आहे ते म्हणजे की जवळच्या वस्तू ज्याने त्या रोग्याला, त्या मुलाला, त्या माणसाला दुखापत होऊ शकते त्या पहिला दूर करा. कारण आकडे येण्यापेक्षा दुसरे काही गोष्टी वस्तूवरती आपटून लागून त्याला जास्त मोठी इजा होऊ शकते. अजून एक महत्त्वाचं दुसरं कारण की 5 मिनिटात आकडी फिट जर नाही गेली तर कुठलाही स्वतः उपचार न करत बसता त्या व्यक्तीला ताबडतोब जवळच्या दवाखान्यात न्या, हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की आकडे गेल्यानंतर पाणी द्यावं, का द्यावं ते नंतर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आकडी फिट आलेल्या व्यक्तीला अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की न घाबरता किंवा त्या व्यक्तीचे आकडे गेल्यानंतर विचित्र प्रतिक्रिया देऊ नका. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्यातले काही लोक तुसडे असतात, त्यांना हे बघवत नाही किंवा थोडंसं घाण वाटतंय किंवा चांगलं वाटत नाही आणि मग ते तर लोक कधी मदतच करत नाहीत अशा वेळेस. पण वेगळं काहीतरी प्रतिक्रिया देऊन त्या माणसाला अधिक त्रास होईल असंही काहीतरी करत असतात. म्हणून ती काळजी घ्या की हे टाळा, शक्यतो प्रतिक्रिया चांगली द्या, त्याला आधार द्या. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये अंधश्रद्धा, गैरसमज काही कमी नाही आहेत, प्रत्येक बाबतीत आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून मुद्दामून मी तुम्हाला हे सांगणार आहे की हा जो आजार आहे तो त्याने स्वतःहून ओढावून कधीच घेतलेला नाहीये, हे लक्षात घ्या. कारण हा मेंदूचा आजार आहे, ही गोष्ट त्याला माहिती न पोचल्यामुळे किंवा काही लोकांना माहीत नसल्यामुळे किंवा ती पटल्यामुळे, म्हणजे जी पटत नाही ॲक्च्युली, किंवा न पटवून घेतल्यामुळे फिट येणे म्हणजे काय की अंगात देवी वगैरे येत असावी किंवा देवाधर्माचे काहीतरी असावे. आणि मग काय करतात ही लोक की जा बाबाकडे, बुवाकडे जा, उपाय कर, मंदिरात जा, अशा काही गोष्टी घडतात आणि हे खरोखरच फार वाईट आहे. त्याच्यामुळे खरं तर हे कधीच बंद होणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे कुणीही असा गैरसमज करून घेऊ नका, हे लक्षात घ्या. आणि बऱ्याच वेळेस मग काही लोक की अवहेलना, यापेक्षा एक लक्षात घ्या की आपण कुठल्या अँगलने त्या माणसाकडे बघतोय जास्त गरजेचं आहे. पण मला असं वाटतं की त्या अशा वेळेस किंवा त्या माणसाला आपल्या मायेची, आधाराची, आपल्या पाठिंब्याची, प्रोत्साहनाची जास्त गरज असते आणि तो प्रत्येकाने द्यावा असं मला वाटतं. कारण एक लक्षात घ्या की आपण सगळ्या प्रकारच्या रोग्यांना स्वीकारतो, कारण ते रोग दिसत नाहीत, पण आकडी हा रोग आहे तो दिसतो, लोक प्रत्यक्षात बघतात, काही लोक घाबरतात. म्हणून त्यांना नाकारू नका, तर त्यांना स्वीकारा, हे लक्षात घ्या. आणि म्हणून शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच कळेल की नेमकं काय महत्त्वाचं मी पुढे सांगणार आहे ते. एक लक्षात घ्या की आता काय करू नये हा फार महत्त्वाचा घटक आहे फिट आल्यानंतर. हे फार मला असं वाटतं की खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही ते नीट लक्षात घ्यावं. पहिली गोष्ट आहे की त्या व्यक्तीच्या भोवती गर्दी करू नये. लोक गर्दी करतात, सेल्फी काढतात, पण काय करावं हे त्यांना कळत नाही. हे फार करू नका. ज्याला खरंच कळतंय त्याने जवळ या. त्या व्यक्तीला फिट आल्यावर पाणी पाजू नका. मी मागे म्हटलं होतं, हे आता मी सांगतोय कारण त्याचं, कारण पाणी श्वसन नलिकेत जाऊन ती व्यक्ती गुदमरू शकते, त्याला भयंकर त्रास होऊ शकतो. जोपर्यंत तो पूर्णपणे नॉर्मल होत नाही तोपर्यंत त्याला पाणी देऊ नका. हवं तर वाटल्यास त्याच्या तोंडावरती पाणी शिंपडा, पण मात्र पाणी त्याला प्यायला देऊ नका. एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला खास मला सांगायचा आहे की माहीत असेल प्रत्येकाला, लोक कांदा चप्पल नाकाला लावतात, पण एक लक्षात घ्या, हा पूर्णपणे गैरसमज आहे. अजिबात असं करू नका, त्याने त्या माणसाला त्रासच होईल. कुठली चप्पल असते घाणेरडी किंवा कुठला कांदा असतो, त्याला फरक पडण्याऐवजी त्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे कृपया अजिबात असं करू नका. फिट आल्यामुळे त्या व्यक्तीची होणारी जी अंगाची हातपायांची थरथर आहे ही थोडा वेळ 3-4 मिनिटं राहू शकते, तर ते जबरदस्तीने अजिबात थांबवू नका, हे लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. त्याला ऑटोमॅटिक तो हळूहळू रिकवर होईल, तोपर्यंत थोडी वाट बघा. काही वेळेस फिट आलेल्या व्यक्तीची जीभ ही दातामध्ये अडकण्याची मॅक्झिमम शक्यता असते, हे काही लोकांनी कदाचित बघितलं पण असेल. तर मला असं इथं खास सांगायचं की ती जीभ अडकली तरी अडकू द्या, त्यावेळेपुरती ती सोडवण्याचा प्रयत्न करू नका. कारण मी काही लोकांचं बघितलंय की लोक ते चावी घालतात दातामध्ये किंवा जबडा ओढतात मोठ्याने. प्लीज असं करू नका, त्याने त्याच व्यक्तीला त्रास होईल. तुम्ही त्रास कमी करायला जाल पण त्याच्यामुळे त्रास वाढेल, हे मात्र लक्षात ठेवा. आता फिट आल्यानंतर सगळ्यात मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आहे की काय करायचं, हा फार महत्त्वाचा घटक आहे आणि तो आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे, नीट लक्षात घ्या मित्रांनो. फिट आल्यानंतर ज्या मुलाला आता सपोज शाळेमध्ये फिट आले सपोज, तर त्याला पाठीवरती आडवं झोपवा, त्याचे हात सरळ ठेवा आणि पाय जे आहेत त्याला दोन व्यक्तींची गरज आहे खरं तर. पाय आपल्या गुडघ्याच्या वरती मांडीपर्यंत घ्या आणि दुसऱ्या माणसाने काय करा की त्याच्या ज्या कानाच्या पाळ्या आहेत त्या हळूहळू चोळा, एक 3-4 मिनिट असं करा. पाय वरती घेतल्यामुळे काय होतं मित्रांनो की ह्याच्यामध्ये सायंटिफिकली असं आहे की त्याचा जो रक्तपुरवठा आहे बॉडीचा तो पूर्णपणे मेंदूकडे जातो आणि नक्कीच त्या माणसाला लवकर चांगली शुद्ध येऊ शकते. दुसरी गोष्ट महत्त्वाची की जर मोठा माणूस असेल, मोठी व्यक्ती असेल, तर त्याचे जे पाय आहेत त्या पण ताट उभं राहून पाय आपल्या पोटाला लागेपर्यंत वरती घ्या. आता हा लहान मुलगा आहे म्हणून त्याच्या आपले पाय पोटाला नाही लागू शकत, पण मोठी व्यक्ती असेल स्पेशली तर त्याचे पाय वरती पोटाला आपल्याला चिटकवा आणि दुसऱ्या व्यक्तीने त्याच्या कानाच्या पाळ्या चोळा. हे फार महत्त्वाचं आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित केलं, हे नीट बघा, तर तुम्हाला मला वाटतंय की नक्कीच एखाद्याला मदत करता येईल. दुसरी गोष्ट आहे महत्त्वाची की याच्यामध्ये काय करायचं आहे की आकडे आल्यानंतर रुग्णाजवळच्या वस्तू दूर करा, कारण त्याच्या डोक्याखाली काहीतरी मऊ ठेवा, कारण त्याला लागू शकतं किंवा त्याला काही त्रास होऊ शकतो म्हणून. दुसरी गोष्ट की अशा वेळी फार महत्त्वाचा मुद्दा मला इथे सांगायचा आहे, घाई गडबड, गोंधळ, आरडाओरडा, म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत खरं तर हे बघायला मिळतं, कारण त्या फार हळव्या असतात आणि पटकन आरडाओरडा करायला सुरू करतात. तर म्हणून हे व्यवस्थित लक्षात घ्या की शांत राहा, शांत डोक्याने विचार करा आणि नेमकं काय होतंय त्या व्यक्तीला ते प्रॉपर लक्षात घ्या, ऑब्झर्व करा, त्याला दक्षता मिळेल याची काळजी घ्या. शाळेमध्ये, वर्गामध्ये असेल किंवा घरामध्ये असेल, जर त्याला फिट आले तर दारं खिडक्या थोडे मोकळी करा आणि त्याला चांगली हवा लागू द्या, ऑक्सिजन त्याला मिळेल चांगला, हे पण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट की पेशंटच्या तोंडातून लाळ गळते किंवा गळू शकते, कारण काय होतं की बेसिकली आपल्या तोंडातली लाळ, आपला जबडा बंद झाला की ती लाळ बाहेर येऊ शकत नाही आणि त्याच्यासाठी ती काय कसं होतं माहिती आहे का की ती लाळ बाहेर न येता तो फेसाच्या माध्यमातून ती बाहेर येते. फेस तोंडातून बाहेर आला तरी घाबरू नका, ती लाळच असते. हा जो महत्त्वाचा एक मुद्दा मला इथे सांगायचा ते लक्षात ठेवा की ती लाळच असते, फक्त ते फेसाचा आपला जबडा बंद असतो अशा वेळेस काही कळत नाही आणि म्हणून ते फेसाच्या माध्यमातून तोंडातून बाहेर येते, बाकी काही नाही. तर ते व्यवस्थित मात्र पुसून घ्या. अजून एक की जर रुग्णाने श्वास थांबवला तर हे लक्षात घ्या की हे चांगले लक्षण अजिबात नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करू शकता, पटकन तुम्हाला कळतं की श्वास घेतोय नाही घेत, अशा वेळेस त्याला ताबडतोब डॉक्टरांकडे न्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण श्वास जास्त वेळ थांबला तर कदाचित फार मोठं संकट येऊ शकतं. आणि म्हणून मित्रांनो, सगळ्यांना ही नम्र विनंती आहे की प्रत्येकाने नक्कीच समजून घेतलं असेल की आकडे म्हणजे काय, त्याचे काय लक्षण असतात, प्रकार असतात, उपाय काय करावा, काय करू नये. मित्रांनो, नक्कीच तुमच्यामुळे एखाद्याला मदत होईल, त्याच्यासाठी असं काही कार्य करा की जेणेकरून तुम्हाला त्याचं समाधान होईल. एक वेळ मंदिरात नाही गेला तरी चालेल, पण अशा संकटकाळी एखाद्याची मदत केली तर नक्कीच तुम्हाला चांगला आशीर्वाद मिळेल. आणि माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे की ज्याला हे जमेल त्याने नक्कीच व्यवस्थित करा, चुकीचं काही करू नका आणि नक्कीच तुम्ही करणार नाही मला आशा आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब हे बटन दाबून मित्रांनो बेल आयकॉनवरती क्लिक करायला मात्र अजिबात विसरू नका. Thank you, धन्यवाद.